संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्यापेटी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी निधी वितरण्यास मान्यताही दिलेली आहे. मित्रांनो, कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच होणार प्रत्येकी दोन हजार रुपये जमा याविषयीची एक अपडेट टाकलेली आहे. मित्रांनो, मुंबई दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मित्रांनो, राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासाठी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला असून लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर हा निधी वितरित करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. या संदर्भातील शासन निर्णय आज निगमित करण्यात आलेला आहे. या योजनेच्या दुसऱ्या हप्त्याद्वारे राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट प्रत्येकी दोन हजार रुपये याप्रमाणे रक्कम जमा करण्यात येणार आहे. ही रक्कम फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत जमा करण्यात येणार आहे अशी असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. श्री मुंडे यांनी दिली आहे माहिती दिलेली आहे. राज्य सरकारने केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान निधी योजनेचा आदर्श घेऊन महाराष्ट्र राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक वर्षात पी एम किसानच्या सोबतीलाच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून देखील लाभार्थ्यांना शेतकऱ्याला प्रतिवर्षी सहा हजार रुपये याप्रमाणे रक्कम या योजनेतून देण्यात येणार आहे. मित्रांनो, जुलै ते जुलै एप्रिल ते जुलै दोन हजार तेवीस या पहिल्या हप्त्यामध्ये एक हजार दो सातशे वीस कोटी रुपये निधीचे राज्यातील सुमारे शहाऐंशी लाख शेतकऱ्याच्या खात्यावर थेट वितरणी वितरण करण्यात आले आहे. त्यानंतर ऑगस्ट ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या दरम्यान हप्त्यासाठी आता एक हजार सातशे ब्याण्णव कोटी रुपये निधी वितरित करण्यात आलेला आहे. याचा लाभ राज्यातील जवळपास नव्वद लाख शेतकऱ्यांना मिळणार असून या महिन्यात अखेर अखेरपर्यंत या निधी निधीचे वितरण करण्यात असल्याची माहिती धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची घोषणा झाल्यानंतर श्री मुंडे यांनी एक विशेष मोहीम राबवली. या योजनेअंतर्गत योजनेसाठी पात्र असूनही काही तांत्रिक अडचणीमुळे वंचित राहिलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या कागदपत्राची व त्रुटीची पूर्तता करण्यासाठी काही यामुळे राज्यातील लाभार्थी लाभार्थी शेतकऱ्यांच्या संख्येत सुमारे तेरा लाख शेतकऱ्याची वाढ झालेली आहे. मित्रांनो मित्रांनो तुम्ही ही नोटीस स्लो मोशनमध्ये वाचू शकता. ही नोटीस प्रसिद्ध झालेला आहे मित्रांनो. आणि हे नोटीस मित्रांनो दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं नोटीस आहे मित्रांनो. तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, एक हजार सातशे ब्याण्णव कोटी निधी वितरित करण्याची मान्यता ही दिलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, ही ऑफिशियल वेबसाईटवर आहे मित्रांनो संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मिळणार आहे अकरा वाजता. तर मित्रांनो, जे मित्रांनो म्हणत होते केव्हा मिळणार आहे हप्ता, संपूर्ण मित्राला हे व्हिडिओ तुम्ही पाठवा.
अठ्ठावीस फेब्रुवारीला तुमचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये.